सावंगी तलाव येथे सव्वीस जानेवारी रोजी पंच्याहत्तरावा ध्वजारोहण साजरा. जालना तालुक्यातील गट ग्रामपंचायत कार्यालय सावंगी तलाव येथे भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सेवानिवृत्त शिक्षक सैनिक शांतीरामजी धुळाजी गाडेकर यांच्या हस्ते साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचा सपत्नीक सत्कार सरपंच दमयंती कमलाकर कळकुंबे यांच्या हस्ते करण्यात आला. या ठिकाणी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा प्राथमिक शाळा सावंगी तलाव येथे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विठ्ठल बायस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक व विद्यार्थी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसेच महात्मा गांधी विद्यालय सावंगी तलाव येथील संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती कौशल्याबाई प्रेमसिंग जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन देशभक्ती व मराठी हिंदी गाण्यावरती ठेका घेतला. यावेळी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन टाळ्यांचा कडकडाट करून विद्यार्थ्यांना बक्षिसांचं वाटप केले. यावेळी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि गावातील तसेच तांड्यातील पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MARATHWADA NEWS ELEVEN साठी प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.
झाडाची ओढून.